नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पुणे महापालिका हद्दीत नव्याने समाविष्ट 34 गावांपैकी खडकवासला, धायरी, किरकटवाडी, नांदोशी, नांदेड, सणसवाडी या गावांमध्ये गुइलेन बॅरे सिंड्रोम GBS आजाराचे रुग्ण आढळले. दूषित पाण्यामुळेच हा आजार झालाय. त्यामुळे या गावांसाठी जलशुद्धीकरण केंद्र, पाण्याच्या टाक्यांसह पाणी पुरवठा योजनांसाठी 562 कोटी रुपयांची गरज आहे. या कामासाठी हा निधी राज्य सरकारने पुणे महापालिकेला द्यावा अशी मागणी पुणे महापालिकेने राज्य सरकारकडे केली आहे. सिंहगड रस्ता परिसरातील नांदेड, किरकटवाडी, नांदोशी, धायरी, डीएसके विश्व, आंबेगाव या गावांमध्ये गुइलेन बॅरी सिंड्रोमचे GBS रुग्ण मोठ्या संख्येने आढळले. त्यानंतर महापालिकेच्या विहिरीतील पाण्याची तपासणी केल्यानंतर पाणी दूषित नसल्याची माहिती पुढे आली होती. या गावांना पुणे महापालिका रॉ वॉटरचा पाणी पुरवठा करत आहे. या 6 गावांमध्ये सद्यस्थितीमध्ये सुमारे 30 MLD पाणी पुरवठा करत आहे. त्यापैकी 28 MLD पाणी रॉ-वॉटर देण्यात येत आहे. त्यामुळे या भागासाठी पुणे महापालिकेने सविस्तर प्रकल्प आराखडा तयार केला. या गावाची 2024ची लोकसंख्या 1,78,287 आहे. या गावाची 2052ची लोकसंख्या अंदाजे 4,27,000 आहे. या भागाची सध्याची पाण्याची मागणी ही 33 MLD असून 2052 मध्ये ही मागणी एकूण 90 MLD होणार आहे. त्यामुळे या 6 गावांसाठी समान पाणी पुरवठा योजना राबवण्यात येणार आहे. यामध्ये खडकवासला येथे जलशुद्धीकरण प्रकल्प, 29 पाण्याच्या टाक्या उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी 562 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. पण सद्यस्थितीमध्ये पुणे महापालिकेची आर्थिक स्थिती विचारात घेता हा खर्च करणे शक्य होणार नाहीये. त्यामुळे या गावाच्या पाणी पुरवठ्यासाठी पालिकेला प्रकल्पासाठी 515 कोटी आणि भूसंपादनासाठी 47 कोटी रुपयांची मागणी राज्य सरकारकडे करण्यात आली आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.